एकाच क्रमांकाच्या दोन स्विफ्ट डिझायर गाड्या इचलकरंजी शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं ताब्यात घेतल्या. या प्रकरणी गाडीचा चालक विशाल सुतार याच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची माहिती वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजीव पाटील यांनी दिली.
पेठवडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनी एम एच शून्य तीन बी सी शून्य तीन ऐंशी या एकाच क्रमांकाच्या दोन स्विफ्ट डिझायर गाड्या इचलकरंजीतील स्टेशन रोडवरून येत असल्याची माहिती इचलकरंजी शहर वाहतूक शाखेला दिली होती. या प्रकाराचं गांभीर्य ओळखत शहर वाहतूक शाखेच्या वतीनं मुख्य रस्त्यावर नाकाबंदी करत वाहतूक पोलिसांनी एकाच क्रमांकाची दोन वाहनं ताब्यात घेतली. अधिक चौकशीत चालक विशाल सुतार यानं त्याच्या ताब्यातील वाहनाला डुप्लिकेट नंबर लावल्याची कबुली दिली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत राजीव पाटील यांच्यासह राजू पट्टणकुडे, आशिष मादनाईक, अर्जुन कोकाटे, मच्छिंद्र पाटील, शब्बीर बोजगर यांनी सहभाग घेतला.